पैठण नगर परिषद निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीत 2698 जणांची तर तालुका ग्रामीण मतदारसंघात 23,122 अशी एकूण 25,820 मतदारांची नावे दोन ठिकाणी नोंदवण्यात आल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली. यापैकी काही जणांची नावे चक्क ग्रामपंचायतीच्या मतदार याद्यांमध्येही समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे ही दुबार नावे वगळण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी उपनगराध्यक्ष तथा संत एकनाथ साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब पिसे यांनी तहसीलदार ज्योती पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पैठण नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीची मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार 2698 एवढ्या मोठ्या संख्येनं दुबार मतदारांची नावे समोर आली आहे. ही नावे एकाच मतदारसंघात ठेवावी अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष भाऊसाहेब पिसे यांनी यापूर्वीच 31 जुलै रोजी महसूल विभागाच्या निवडणूक विभागाकडे केली होती. मात्र याबाबत काही कारवाई करण्यात आली नाही. या पार्श्वभूमीवर माजी उपनगर अध्यक्ष भाऊसाहेब पिसे यांनी शुक्रवार 8 ऑगस्ट रोजी तहसीलदार ज्योती पवार यांना 34 पानांचं निवेदन सादर केलं. पैठण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी 31 जुलैपर्यंत नोंद झालेले मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यानुसार शहरातील एकूण मतदारसंख्या 35,722 एवढी आहे. त्यापैकी तब्बल 2698 मतदारांची नावे दोन ठिकाणी नोंदवल्याचं उघडकीस आलंय. यातील अनेक मतदार ढोरकीन, मुधलवाडी, केकत जळगाव, दाभरुळ, विहामांडवा, बिडकीन, कारकीन, गेवराई बाशी, चितेगाव, सोलनापूर, कचनेर तांडा, एकतुनी, घारी, पाडळी, वाडवळी, आपेगाव, दादेगाव, धनगाव, पाटेगाव, नांदर, आडूळ, तारू पिंपळवाडी व बालानगर येथील ग्रामपंचायतीच्या मतदार यादीतही समाविष्ट करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे पैठण तालुक्यातील एकूण 3,02,231 मतदारांपैकी तब्बल 23,122 जणांची नावे दोन ठिकाणी नोंदवण्यात आल्याची गंभीर बाब समोर आल्यानं तालुक्यात खळबळ उडाली. विशेष म्हणजे पैठण शहरातील कोणत्या भागातील कोणत्या मतदारांची नावे अन्यत्र कुठे कुठे नोंदवलेली आहेत, मतदार यादीचा भाग क्रमांक, मतदारांचा दोन्हीकडील अनुक्रमांक, नाव, गाव व अन्य तपशील निवेदनात नमूद करण्यात आला आहे. या दुबार मतदारांची पडताळणी करून छाननी करावी. एकाच मतदारसंघात ही नावे कायम ठेवून त्रुटींची पूर्तता करावी. त्यामुळे मतदान प्रक्रियेतील पारदर्शकता बाधा पोहोचणार नाही. तहसील कार्यालयात यासाठी सर्व राजकीय पक्षांसह विशेष बैठक बोलवण्यात यावी. दुबार मतदारांची नावे युद्धपातळीवर वगळण्यात यावी, असंही या निवेदनात म्हटलं आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.
विठ्ठलराव पिसे, माजी उपनगराध्यक्ष तथा संचालक संत एकनाथ सहकारी साखर कारखाना, शिवसेना उबाठा गटाचा सक्रिय सभासद असून पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये नुकत्याच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जी मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे, त्या मतदार यादीची एकूण मतदान 3,02,231 असून त्यामध्ये दुबार मतदान 23,122 मतदान हे आढळून आले. त्यामध्ये पैठण शहरामध्ये 271 ते 306 असे एकूण 36 बूथ असून त्यामध्ये 35,722 मतदान आहे. त्यामध्ये 2,698 मतदान हे दुबार आढळून आले. त्यामध्ये मी सविस्तर अशी तक्रार मान्य जिल्हाधिकारी आणि पैठण तहसील यांच्याकडे केलेली आहे. मी ज्या भागामधून निवडणूक लढत होती 282, 83, 84, 85 ह्या चार भागाची मी सविस्तर अशी जी दुबार नावं आहेत, जी पैठण तालुक्यात आणि पैठण शहरात आहेत, त्यांची युपिक नंबरसह मी तक्रार तहसीलदार यांच्याकडे दाखल केली. माझं म्हणणं हेच आहे की जी दुबार नावं आहेत ती पैठण नगरपालिकेमध्ये जी नावं आहेत ती ग्रामीण भागामध्ये आहेत. ती जे लोक ग्रामीण भागामध्ये आहेत ते ग्रामपंचायतीलाही मतदान करतात. ज्यावेळेस ग्रामपंचायत निवडणूक, ज्यावेळेस जिल्हा आपलं नगरपालिका असेल नगरपालिकेमध्येही मतदान करतात. आणि त्याचबरोबर जर पैठण शहरामध्ये नगरपालिका निवडणूक असेल त्यावेळेस 282ला ज्याचं मतदान आहे ते 271ला आहे. ते 271वाले सकाळी तिकडे मतदान करतात, दुपारी इकडे मतदान करतात. असे दुबार मतदान करण्याची ही पद्धत आहे. ही मोडून काढण्यासाठी मी जी सगळी माहिती काढलेली तिची माहिती सर्व मी तक्रार केली. माझं म्हणणं एवढंच आहे की जिल्हाधिकारी आणि मॅडमला की हे नावं दुबार जे आहेत ती छाननी करून कुठंतरी एक ठिकाण द्यावे. तहसीलदार मॅडमचं हे म्हणणं आहे की हे दुबार नावं कुठून आले, तर माझं म्हणणं असं आहे की जे 23,122 मतदान जे मी काढलेलं आहे त्याच्यामधूनच हे 2,698 केलेलं आहे. आणि त्याच्यामधूनच हे मी जे म्हणतात की हे मी जे 300-400 मतदानाचं मी तुमच्याकडे तक्रार केली हे त्याच याच्यामधून आलेले. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की ते 2,698 आणि 23,122 याच्यामधूनच हे दुबार मतदान आहे. त्याच्यामुळं हे नाव वगळण्यात यावे आणि जी निवडणूक प्रक्रिया आहे ती चांगल्या रीतीने व्हावी हीच माझी विनंती आहे.